श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. उद्या आहे श्रावणातला तिसरा सोमवार. तर आज आपल्याला शंकरजीची आणि माता पार्वतीची पूजा करायची आहे.
आपण आरतीसाठी
त्यासाठी मी घेतले आहे पंचामृत, कापूर घेतला आहे, अगरबत्ती, एक आपल्या घरात असेल ते फळ, फुलवात, चौकुडा, मूग, कारण shivamuth मुगाची आहे.
अगरबत्ती, फळ आहे ते, त्याच्यानंतर चौकुडा, नंतर 21 आणि धोत्र्याचं
माझ्याकडे एक धोत्र्याचं फळ होतं ते मी घेतलं आणि प्रसादासाठी पाणी, फुलं आणि बेलपत्र जे आपल्याला शंकरजींना अर्पण करायचे आहे ते आपण पहिले ताटात काढून घेऊ, म्हणजे सहज आणि सोप्या पद्धतीने आपण लवकरात लवकर पूजा करू शकतो.
बेलपत्र.
प्रत्येकाच्या देवाऱ्यात हे शिवलिंग असते. जर आपण गर्दीसाठी बाहेर बेलाच्या झाडाखाली किंवा बाहेर शिवलिंग स्थापित केले असेल तर आपल्याला त्याची पूजा करायची असेल. जर आपल्याला शक्य होत नसेल मंदिरात जाणे तर आपण घरच्या घरची पूजा करायची आहे. तर आता एक कलशात पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक बेलपत्र टाकायचं आहे. बेलपत्राची दांडी आधी तोडून घ्यायची, त्याच्यानंतर ते गडूमध्ये टाकायचे. मंदिरातली देवाऱ्यात फक्त नाग आणि नंदी नकोत. बाहेर जर आपण शंकरजीचे पिंड स्थापन केले असेल तर नंदी आणि नाग दोन्हीही चालतात. बेलाचे पान जर आपण गळूमध्ये टाकून, पाण्यामध्ये टाकून जर शंकरजीला अर्पण केले तर त्याचे पावित्र्य हे गंगाजलासारखे होते, म्हणून आपण ते बेलपत्र गळूमध्ये टाकायचे आणि नंतर पिंडीवरती गंगाजलाचा अभिषेक करायचा आहे आणि सोबतच श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्राचा जप उच्चार करायचा आहे. तर आधी आपण थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर आपण पंचामृतांनी शंकरजीचा अभिषेक करणार आहे. तर पंचामृतामध्ये तुम्ही 5 कुठल्याही वस्तू टाकून पंचामृत बनवू शकता. श्रावण सोमवारी अनेक तिथी एकत्र आल्यामुळे या श्रावण सोमवारचे अधिकच महत्त्व आहे. तर आता आपण अभिषेक करून घेऊया. कोणाकडे लिंग पण नसेल, प्रतिमा पण नसेल तर आपण एक फोटोकॉपी आणून त्यावर पण पूजा करू शकता. चौरंगावर मांडून समोर प्रतिमा ठेवायची आणि त्याचे पूजन करायचे. आणि सांगितलेले काहीही शक्य नसेल तर केवळ शिवशंकराचा ओम नमः शिवाय हा नममंत्र लिहूनही त्यांची आपण पूजा करू शकतो. श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करायचा असतो, तो दुसऱ्या दिवशी सोडायचा. मात्र आजारी व्यक्ती, गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिकांनी रात्री भोजन केले तरी चालते. सकाळी लवकर उठून नित्यक्रम उरकल्यानंतर श्रावणी सोमवारी व्रताचा संकल्प करायचा आणि मनोमन महादेव शिवशंकराचे ध्यान करायचे. ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह शिवशंकरांची, तर ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह पार्वती देवीची यथोचित षडोपचारी पूजा करावी. या दिवशी एक भक्त राहावे. त्याचा पंचामृताचा अभिषेक झाल्यानंतर परत जलाभिषेक करून घ्यायचा. त्याच्यानंतर नंदी महाराजांचा पण अभिषेक करून घ्यायचा. पहिल्यांदा पाण्याने, त्याच्यानंतर पंचामृत, नंतर परत पाणी टाकायचे. शिवलिंगाजवळ जर नंदी महाराज असतील तर त्यांची पूजाही करायचीच असते. त्यांची पूजा केल्याशिवाय शंकराला कुठलीही पूजा पावत नाही.
कारण शंकरजींना भक्त हे खूप प्रिय आहे आणि नंदी महाराज हे त्यांचे सगळ्यात लाडके भक्त आहे. तर त्यांची पूजा केल्याशिवाय कुठलीही पूजा त्यांना पावन होत नाही. यंदाच्या वर्षीचे विशेष म्हणजे रक्षाबंधनाला तिसरा श्रावणी सोमवार आला आहे, म्हणजे नारळी पौर्णिमा देखील या दिवशी आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी पण आपल्याला शिवशंकराकडे मागणी करायची आहे. लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहावी यासाठी आपल्याला मूग वाहताना एक मंत्र म्हणायचा आहे, तो मी तुम्हाला समोर सांगेलच. आता दीपपूजन करून घ्यायचे आहे. तर आता जी फुलवात आहे ती आपल्याला लावून घ्यायची आहे. पूजनाच्या सर्वप्रथम आपल्याला कुठलीही पूजा करायची असले तर आधी दीपपूजन करायचे असते. तर आता फुलवात लावून घ्यायची, त्याच्यानंतर ते पूजा सुरुवात करू आपण. श्रावणातील प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा आहे आणि खूप पुण्य देणारा आहे, त्याच्यामुळे आपल्याला एकही दिवस व्यर्थ जाऊ द्यायचा नाही आहे. पूजा ही करायचीच आहे, पण तरीही शक्य झाल्यास मंदिरात जावे. घरी आपण पूजा नेहमी करतोच, पण मंदिराचे पावित्र्य जास्त असते म्हणून मंदिरात जाऊन पूजा केल्याचे पुण्य अधिक मिळते, म्हणून पूजा ही मंदिरात जाऊन देखील करावी. आता शंकरजींना आपण अष्टगंध लावून घेऊयात. तुमच्याकडे भस्म असेल तर तुम्ही आधी भस्म लावा, त्याच्यानंतर ते त्यावरती अष्टगंध लावा. माझ्याकडे भस्म नाही आहे, मी अष्टगंध लावून आधी शंकरजीची पूजा करायची, माता पार्वतीची पूजा करायची, त्याच्यानंतर नंदी महाराजांची पूजा करायची. तर तीन बोटांना लावून तीन रेषांनी महाराजांना, शंकर महाराजांना अष्टगंध लावून घ्यावे. त्याच्यानंतर लिंगावरती बेलपत्र वाहून घेऊयात. आता नंदी महाराजांना जेव्हा बेलपत्र वाहतो तेव्हा बेलाचं समोरचं जे पान असते ते शंकरजीला अर्पित असायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण नंदी महाराजांवरती व्हायचं आहे. हे धोत्र्याचं फळ आहे. हे धोत्र्याचं फळ मी आता शंकरजीच्या पिंडीवर अर्पण केलं आहे. धोत्र्याच्या फळाचं पण खूप महत्त्व आहे आणि ते पण शंकराला खूप प्रिय असे आहे, म्हणून ते आपल्याला व्हायचे असेल तर वाहू शकता, नसेल तर काही हरकत नाही. आणि तुमच्याकडे जर नसेल बेलपत्र जास्त, एक जरी असेल तर पूर्ण पूजेचे पुण्य तुम्हाला एका बेलपत्रामुळे पण मिळू शकते. तर एक असेल तरीही काही हरकत नाही, आणि किंवा तेही नसेल तरी पिंडीवर आधी कोणीतरी वाहिलेले असते, ते आपल्या लोट्यात घेऊन आपण ते स्वच्छ धुवून परत जरी वाहिले तरीही त्या पूजेचे पुण्य आपल्याला मिळते. त्याच्यानंतर ते आपण हार अर्पण करून घेऊयात. नंदी महाराजांना पण हार अर्पण करून घेऊयात.
त्यानंतर धूप लावून घेऊयात. नंतर आपल्याकडे जे पण एक फळ असेल ते शंकरजी भगवानांना अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर थोडेसे हातामध्ये पाणी घेऊन ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् असा मंत्राचा 3 वेळा उच्चार करून गोल फिरवून महाराजांना ते अर्पण करायचे आणि त्याच्यानंतर ती आपल्याला आरती करायची आहे. पूजा जर तुम्ही प्रदोष काळात करत असाल तर ते अधिक चांगले, कारण प्रदोष काळ हा शंकर भगवानचा आवडता काळ आहे. त्यामुळे शक्य असेल तर पूजा ही प्रदोष काळात करावी. आरती झाल्यानंतर कापूर लावावा आणि तो शंकर महाराजांना, पार्वती मातेला, नंदी महाराजांना सगळ्यांना ओवाळून घ्यावा. थोडेसे पाणी फिरवून घ्यावे आणि सोबतच कापुरासोबतच आपल्या आयुष्यातील सगळे संकटे जळून जाऊ देत आणि आपल्याला निरोगी आयुष्य लाभू दे ही प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आज आहे shivamuth ही मुगाची. तिसऱ्या श्रावण सोमवारी जी मूठ आहे shivamuth ती मुगाची आहे. तर आपल्याला 21 मूग घ्यायचे आहेत आणि 21 मूग हे तुटलेले नसावेत, खंडित नसावेत, कारण शंकर भगवानांना जे अर्पण करायचं असते ते पूर्ण स्वरूपात करायचे असले, त्यांना बेलपत्र जरी व्हायचे असले तरी ते पूर्ण व्यवस्थित असायला हवे. फळ जरी अर्पण करायचे असेल तर ते पूर्ण असायला हवे, ते खंडित नसायला हवे. शंकरजींना <clears throat> हे पूर्णपणे एक वस्तू असं अर्पण करायचं असतं. shivamuth वाहताना नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने श्रुकंडी भृंडी महाकालनयुक्ताय शंभवे असा मंत्र म्हणावा. <clears throat> मंत्रोच्चार करणे शक्य नसल्यास शिवा शिवा महादेवा, माझी shivamuth ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, नंदा जावा भ्रतारा, नावडतीची आवडती कर रे देवा अशी प्रार्थना करावी. आणि shivamuth हा श्रावणातला मोठा वसा मानला जातो. तर ही shivamuth आपल्याला काय सांगते, तर ही shivamuth आपल्याला दानाचे महत्त्व सांगते. दिल्याने कमी होत नाही तर त्यात वाढ होते, ते ज्ञान असो वा अन्नधान्य. हीच आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आणि ओळख आहे. प्राचीन काळापासून आपल्याकडे दानाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले आहे. मुठभर असले तरी ते देता आले याचे गृहिणींना समाधान मिळते. ज्यांना शिवमंदिरात जाणे शक्य नसेल त्यांनी घरीच shivamuth व्हावी. शंकराचे नमस्कार करून ती काढावी आणि नंतर त्यात भर घालून गरजूंना द्यावी. श्री स्वामी समर्थ.